Good morning, ओम नमः शिवाय. मी Geeta, Geeta ची duniya तुमच्या सर्व मैत्रिणींचे स्वागत. तर मला तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करायची होती. आपल्या घरामध्ये भरपूर सारे कप असतात, कपामध्ये खूप व्हरायटी असतात बरेच जणांकडे तरी, पण ज्यांना जास्त कप घेण्याची आवड जरी नसेल तरी ठराविक तर कप सगळ्यांच्या घरी असतात. आणि त्यातल्या त्यात पाच सात वर्षाखाली स्टीलच्या कपाची खूप फॅशन आली. माझ्या सर्व मैत्रिणींना माहीत असणार आहे, प्रत्येकाच्या घरी प्रत्येकाच्या घरी स्टीलचे कप हे होतेच. आणि त्याच वेळेला मी सुद्धा एवढ्या आवडीनं स्टीलचे कप घेतले होते. ज्या ज्या वेळेला त्या स्टीलच्या कपाने चहा पित होते, मी पिणं असो किंवा इतर पाहुण्यांना देणं असो, तर चहा पिताना एवढा चटका बसायचा जिभेला, आणि ही गोष्ट सगळ्यांना माहीत असणार आहे. आणि मग ते पाहुणे पण म्हणायचे, अरे खूप पोळायला लागले, खूप पोळायले. मग तसं म्हणल्यानंतर आपल्यालाही छान वाटायचं, नाही पिताना ते छान वाटायचं नाही, कारण सारखं जिभेला चटके बसायचे. मग त्याच्यामुळे ते मी काय केले की नंतर कप ठेवून दिले आणि आपले नेहमीचे जे कप असतात रेग्युलरमधले ते कप वापरायला सुरू केलेले होते. आणि मग नंतर आता दोन तीन वर्ष झाले असतील की ती कप मी ज्यावेळेस असा दसरा हे काढला, ते आता लक्ष्मीचे दिवस येतात, पण त्यावेळेला दसरा असताना मी दसरा काढला आणि मला ते कप दिसले आणि माझ्या लक्षात आलं, अरे आपण हे कप असेच ठेवून दिलेले आहेत आणि मी जर ते कप भंगारमध्ये जर दिले तर त्याची काही किंमत येणार नाही, पाच दहा रुपयापेक्षा जास्त काहीच आलं नसतं मला. म्हणून मी त्याचं ठरवलं की याचं मेकओव्हर करायचं. जसं मी कॉटचं मेकओव्हर गेल्या वेळेस दाखवलं होतं तसंच मी कपचं मेकओव्हर तुमच्याबरोबर शेअर करायचं ठरवलेलं आहे. आणि मला तुम्हाला फक्त आयडिया द्यायची, कारण मेकओव्हर माझं करून झालेलं आहे. आणि जे आपले नेहमीचे कप असतात मी दाखवते, ह्या हे कप असू द्या किंवा हे कप असू द्या, कुठल्याही साईजचे कप असू द्या, जरी तुमच्याकडे स्टीलचे कप नसतील, जरी असे कप असतील तर याचं सुद्धा तुम्ही मेकओव्हर करू शकता, कारण असे कप सुद्धा भरपूर आपल्याकडे असतात. आणि जरी तुमच्याकडे शिल्लक नसतील तरी पण बाजारमध्ये गेला तर तुम्हाला तीस रुपये डझन, चाळीस रुपये डझन सगळ्यात हलके कप घेऊन यायचे. जर तुम्हाला मेकओव्हर आवडला असेल तरच्या गोष्टी येतात. आणि जर मेकओव्हर आवडलं तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मैत्रिणींनो. तर तुम्हाला मी काय सांगत होतो की कपाचा विषय होता. जर तुमच्याकडे जर स्टीलचे कप नसतील, जर तुम्ही असे असे जरी कप घेऊन आलात आणि असे जरी कप सगळ्यात हलके जरी आणले की तीस रुपये डझनवाले किंवा तीस रुपयाचे अर्धा डझनवाले असे जरी कप आणले, त्याच्यापासून एवढा सुंदर कप सेट मी तुम्हाला करून दाखवणार आहे. माझ्याकडे आहे, मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि कसा केला ते पण मी तुम्हाला माहिती सांगणार आहे आणि तुम्ही ते पाहून तुमच्या घरी करू शकता. तर मी तुम्हाला दाखवते, कारण मी ते स्वच्छ करण्यासाठी काढला होता आणि माझ्या लक्षात आलं जी गोष्ट माझ्या घरी आहे आणि ती सगळ्यांना आवडते, आल्यानंतर किती सुंदर कप आहे म्हणतात. तर मला वाटलं मैत्रिणीच्या घरी, माझ्या सगळ्यांच्या घरी असे कप असले पाहिजे आणि त्यांनाही तारीफ भेटली पाहिजे. तर मी तुम्हाला ते दाखवते. करण्यासाठी काढलं होतं. आता मी हे सगळे भांडे धुवायला काढलेले, कारण की याच्यावरती खूप धूळ बसलेली होती. रोजच्या दिवसाला मी कॉर्नरला ठेवत असते. तर मी तुम्हाला हे धुवून दाखवते की कसं दिसतात ते.
हे बघा मैत्रिणींनो, किती सुंदर दिसतंय ना. हा सिल्वर कलर दिलेला आहे आपण, स्टीलचा कप होता त्याला सिल्वर कलर दिलेला आहे. याच्यावरती पूर्ण साईडनं मिरर चिटकवलेले आहेत, हे बघू शकता. पूर्ण साईडनं मिरर आहेत, वरून मोठ्या साईजचे आहेत. प्रत्येक आकाराचे मिरर भेटतात आपल्याला, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरर लावू शकता. आणि त्याच्याबरोबर हे खाली गोल राऊंडचे लावलेले आहेत मी. किती सुंदर दिसायले. जे आपण कप भंगारमध्ये टाकून दिलेले होते, दोन चार मध्ये पडून होते आणि त्याच्यानंतर काढले आणि किती छान वापर झालेला आहे याचा आता. कारण बरेच जण विचारतात की किती सुंदर कप आहेत म्हणून. मी त्याच्याबरोबर जी डिश केलेली आहे, ही डिश केलेली आहे म्हणजे कपबशी आहे, तर कपबशी माझ्याकडे दोन होत्या फक्त. हे बघा किती सुंदर दिसतंय आणि सेट किती सुंदर झालेला आहे हा. आणि आपण फक्त कपबशी जरी नसलं तरी पण चालेल, आपण हीच गोष्ट डिश बरोबर पण करू शकतो. डिशला कलर दिलेला आहे, पूर्ण मिरर चिटकून घेतलेले आहे त्याला आणि याचा पण सेट किती सुंदर दिसते बघा. आणि घरच्या घरी जर अशी कलाकुसर केली तर आपल्याही मनाला प्रसन्नता वाटते, खूप छान वाटते आणि आपण काहीतरी केलेलं आपल्या हाताने केलेल्याचा आपल्या घरामध्ये आनंद भेटतोय. आणि जर कोण म्हणलं की किती सुंदर आहे, मग तर काय बघायचे, मग तर हवेमध्येच. तर आता मी काय करते की पूर्ण कप हे धुवून घेते. माझं कप स्टँड आहे तर ह्याला मी लावून दाखवते आणि रोजच्या दिवसाला माझं कॉर्नरला असते तर त्या ठिकाणी तुम तुम्हाला लावून दाखवते आणि कसं दिसतंय रोजच्या दिवसाला ते पण मी दाखवते. हे बघा कप हे धुतलेले आहेत आणि कप स्टँडला मी लावलेले आहेत. आता मी जवळून दाखवते तुम्हाला ते कसे दिसायलेत ते. हे बघू शकता, हे किती सुंदर दिसायलेत बघा आता. आणि याला फक्त निरम्याच्या पाण्याने जरी धुवून काढलं तरी पूर्ण धूळ निघून जाते आणि कप सेट हे पूर्ण नव्यासारखा दिसतो. आणखीन सण हे आले की एकदा धुवून काढायचे झालं. मग आता मी जिथं नेहमी ठेवते तिथं तुम्हाला दाखवते ठेवून. बघा किती सुंदर कप दिसायला लागलेत आणि कपाची शोभा, ह्या एरियाची शोभा ह्या कपांवरती अवलंबून आहे. हा माझा कप कॉर्नर आहे घरातला आणि ह्या कपामुळं खूप सुंदर दिसतंय ते आणखीन तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला असा कॉर्नर तयार करायचा असेल घरामध्ये तर नक्की तुमच्यासाठी एक आयडिया झालेली आहे ही. जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही फॉलो नक्की करू शकतात मैत्रिणींनो. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. मला सबस्क्राईब करा, लाईक करा मैत्रिणींनो, शेअर करा. बाय.